सत्तावीस जानेवारीला गुलाल उधळला, रात्री डीजे लावला, मग पुन्हा उपोषण कशाला? छगन भुजबळांचे मनोज जरांगेंना सवाल. सत्तावीस जानेवारीला गुद गुलाल उधळला, रात्री डीजे लावला, आता उपोषण का करताय? असा सवाल मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना केला. मनोज जरांगे मुंबईत दाखल झाल्यानंतर सरकारकडून अधिसूचना काढण्यात आली. त्यानंतर मराठा समाज आणि मनोज जरांगे यांनी जल्लोष केला होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. यावर छगन भुजबळ यांनी सवाल उपस्थित केले आहे. छगन भुजबळ म्हणाले, एनकेन प्रकारे ओबीसीमध्ये घुसतात, यांना सर्व मार्गाने आरक्षण हवे. ओबीसींचे आरक्षण वाचवणे हेच माझे लक्ष आहे. सध्या ओबीसी नोंदींचे फॉर्म गोळा करण्यासाठी गर्दी होत आहे. मनोज जरांगेंना श्रेय घ्यायचे, आरक्षण टिकावे याला आमचा पाठिंबा आहे. श्रेय मिळावं म्हणून उपोषण. पंधरा तारखेची वाट बघावी लागणार आहे. जरांगेंनी आम्हाला आईवरून शिव्या दिल्यात, मात्र एका अधिवेशनात सर्व विषय मार्गी लागतील. मनोज जरांगे पाटलांना आरक्षणाचे श्रेय घ्यायचे आहे, त्यामुळे ते पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही मराठा समाजाचा आरक्षणाचा मार्ग मोकळा करणार आहोत. काही दिवसात मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल. मात्र ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्वतंत्र आरक्षण दिलं जाईल, असंही छगन भुजबळ यांनी नमूद केलं. पुन्हा उपोषणाला बसायचं होतं तर वाशीमध्ये जल्लोष का केला, गुलाल का उधळला, असा सवालही भुजबळ यांनी जरांगेंना यावेळी बोलताना केला आहे.
क्युरेटिव्ह पिटिशनच्या संदर्भातले तीन न्यायमूर्ती जे बसले ते सगळे हे यासाठी बसलेले आहेत, काम करतायत की मराठा समाजाला वेगळं आरक्षण कसं दिलं जाईल आणि ते कसं टिकेल. सत्तावीस जानेवारीला त्याने तर गुलाल उधळला. आता हे सगळं झालं तर मग परत उपोषण करण्याचं कारण काय? कदाचित जरांगेंना वाटलं असेल की बा आता पंधरा तारखेला येणारच आहे, तर मराठा आर-, आरक्षण वेगळं मिळणारच आहे, तर आपण दहा तारखे दहा तारखेलाच उपोषणाला बसावं, म्हणजे मग थोडं श्रेय सुद्धा मिळू शकतं. तर ती त्यांची समज काही चुकीची नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.